आणि बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूरचे पालकमंत्री Prakash Abitkar आणि खासदार Dhananjay Mahadik यांच्यामध्ये कॅरम सामना रंगला. कोल्हापूरमध्ये शारंगधर देशमुख यांच्या कार्यक्रमामध्ये दोनही नेते एकत्र आल्याचं बघायला मिळालं. सतेज पाटील यांचे समर्थक शारंगधर देशमुख आता शिवसेनेच्या वाटेवर आहेत. त्यातच पालकमंत्री Prakash Abitkar आणि खासदार Dhananjay Mahadik यांच्यात रंगलेल्या कॅरम सामन्याची सध्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. सतेज पाटील यांचे समर्थक शारंगधर देशमुख यांचा कार्यक्रम होता आणि त्याच कार्यक्रमामध्ये दोनही नेते एकत्र आलेले आहेत. त्यांचा हा कॅरम सामना रंगल्याचं बघायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर,
गौरी, बरोबर आहे. हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते आपण पाहतोय. शारंगधर देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित आणि त्यावेळी एकीकडे पालकमंत्री Prakash Abitkar.
तर काही तांत्रिक कारणास्तव शेखर यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोच पोहोचत नाहीये. मात्र याच आता कॅरम सामन्याची राजकीय वर्तुळात नेमकी काय चर्चा सुरू होते, काय प्रतिक्रिया येत आहेत हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल.